माऊली, कुठून आले तुम्ही?
मी पंढरपूरवरून आलेलो आहे.
आणि
मी पालखीच्या सोहळ्यामध्ये पंढरपूरला गेलतो. पंढरपूरवरून पुण्यात आता मी पोहोचलेलो आहे.
आणि आता तुम्ही कुठं निघालात?
आता मी मुंबईला निघालेलो आहे.
आणि तुम्ही हे करण्याचं कारण काय, तुम्हाला असं का वाटतं करावं?
हे जमीन मोजणीचं, महाराष्ट्रातली संपूर्ण जमीन मोजणी व्हावी हे मला फक्त वाटण्याचं कारण नाही हो. शेतकऱ्यांचा वाद तेवढा चालू आहे. शेतकऱ्यांचा वाद कुठेतरी मिटला पाहिजे. हा शेतकऱ्याचं कोर्ट बंद झालं पाहिजे कुठेतरी हे. त्याच्यामुळं हे हे पूर्ण गाडीला बनवलेलं आहे. पूर्ण सो खर्च मी फिरत आहे. फक्त मला जे बॅनर दिले ते काही समाजसेवक आहेत, त्यांनी मला हे बॅनर दिलेलं आहे, काही निवडी दिलेलं आहे. मी पेट्रोल आणि हे माझं जेवणाचा वगैरे खर्च मी स्वतः पदर करीत आहे. ते ह्याच्यावरती असं लिहिलं आहे, महाराष्ट्र राज्यातील जमिनीची संपूर्ण पुनर्मोजणी, गावठाण मोजणी व्हावी. मी हे 2 वर्षापासून झटत आहे. दोनदा याचे उपोषण केलेलं आहे. आणि महाराष्ट्र शिवरस्ते, नकाशावरील रस्ते जेवढे आहेत महाराष्ट्रातले तेवढे टाकण्यात यावे, कारण हा वाद रस्त्यावरून सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचा आहे. बांधावरून वाद शेतकऱ्यांचा आहे. कारण का वाद होतो हे? कारण मोजणीच केली नाही हो. 1980ला मोजणी झाली, 1890ला मोजणी झाली, 1931ला अंमलात आली, त्याच्यानंतर मोजणीच नाही. काहीतरी मला वाटतं 71-72च्या टायमाला जे सर्वे नंबर पद्धत आली, गट नंबर आले, हे गट नंबर आले.
मोजणी झाली.
पण हे गट नंबर आले कसे? सगळ्याच गट नंबरात एकच जणांचं नाव नाही ना, सगळ्या बावकीचं नाव ते गट नंबरमध्ये आलं. ते कुठेतरी सेपरेट केले पाहिजे आणि 7/12 हा सेपरेट केल्याशिवाय हा वाद मिटणार नाही आणि हे रस्ते केल्याशिवाय मिटणार नाही. त्याच्यामुळे ही आंदोलन चालू केलेलं आहे.
आणि तुम्ही आतापर्यंत ह्या ह्या कारणासाठी किती वेळा लढा दिला?
मी आता 2 वर्षापासून दोनदा उपोषणाला बसलोय. एकदा मी 8 दिवसाचं उपोषण केलेलं आहे. आता मार्च महिन्यात 15 दिवसाचं उपोषण केलेलं आहे. म्हणावं अशी दक्षता सरकारने घेतलेली नाही. त्यामुळे सरकारच्या दारी मी मुंबईला चाललेलो आहे आणि सरकारच्या दारी जाऊन हे ग्रहण मी जे सरकारपाशी मांडणार आहे, कारण हे ग्रहण मांडल्याशिवाय सरकार जागा होत नाही का? सरकारला शेतकऱ्याची वेदना कळत नाहीत का? कारण सरकार पगार लाडक्या बहिणीला चालू करण्यासाठी एका रात्रीत चालू करतो, पण शेतकऱ्याचा हा 25-25 वर्ष वाद चालणारा कोर्टात, ह्याला मिटवणारा कोण आहे? ह्याच्यासाठी मी ते प्रश्न विचारण्यासाठी सरकारकडे चाललेलो आहे.
धन्यवाद माऊली.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।